तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघा दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिन येतील सारे सुखाचे, सेवा जाणून गोड मानून घ्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
शिक्षण हे फार महाग झालेलं आहे. कोणताही विद्यार्थी असो, त्यांना कुठल्याही प्रकारची मदत लागत असेल, त्यांच्या पाठीशी उभे राहून 100% त्यांना मदत करू. विद्यार्थ्यांबद्दल मला एवढं म्हणायचं आहे की अगर देखना है हमारे उड़ने का अंदाज, तो आसमान से कहो थोड़ा और ऊंचा हो जाए. एवढा कॉन्फिडन्स आपल्या समाजातील विद्यार्थ्यांमध्ये आहे आणि तो कॉन्फिडन्स, तो आत्मविश्वास शेवटपर्यंत त्यांच्यामध्ये टिकवायचा असेल तर तुम्हाला आणि आम्हाला त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं लागेल. आणि त्यांच्या काही अडचणी असतील, वैयक्तिक अडचणी असतील, त्यांना जे मार्गदर्शन असेल ते आपल्या माध्यमातून त्यांना करावं लागेल. कारण शिक्षण घेत असताना आपल्या समाजामध्ये 80% गरीब कुटुंब रेषेमध्ये येतात, गरिबीच्या रेषेमध्ये येतात आणि आता शिक्षण हे फार महाग झालेलं आहे आणि त्यांना प्रत्येक गोष्टीच्या अडचणी येत असतात. तर मी फाउंडेशनचे जे अध्यक्ष आहे, कोणताही विद्यार्थी असो, त्यांना कुठल्याही प्रकारची मदत लागत असेल तर तुम्ही असाल, आपले अश्विन बुवा आहे, आम्ही आहे, आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहून 100% त्यांना मदत करू. आणि विद्यार्थ्यांना एक थोडंसं आम्हाला सांगायचं असं वाटतं की आपण 2-3 वर्ष मेहनत घेतो आणि 10वी आणि 12वीमध्ये चांगले मार्क्स मिळवतो आणि कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतो आणि काही विद्यार्थीचा असा समज असतो की आता ऍडमिशन झालं, आता आपल्याला कॉलेजची लाईफ जीवन जगायचं आहे आणि ते ह्या आभासी जीवनामध्ये का जात असतात? टीव्ही असेल, मोबाईल असेल, सोशल मीडिया असेल, चित्रपट असेल, हे आभासी चित्र या माध्यमातून जो बघतो तो 2-3 वर्षामधून जे केलेली मेहनत माती मोल करतो. आणि जो विद्यार्थी 2-3 वर्षापासून जे कंटिन्यू मेहनत घेतलेली असते आणि तो कंटिन्यू ठेवतो, तो नक्कीच यशाचा डोंगर पार करतो. मी आई फाउंडेशनचे जे आपले अध्यक्ष असतील, भरत भाऊ असतील, नितीन भाऊ असतील, खेमचंद भाऊ असेल, आपले धीरज भाऊ असेल, सर्व फाउंडेशनचे समितीचे त्यांचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी आपल्या समाजाच्या मुलांना एक ऊर्जा द्यायचं काम केलं, म्हणजे सत्काराचा कार्यक्रम ठेवून एक ऊर्जा द्यायचं काम केलं, त्याबद्दल त्यांचे मी खूप खूप आभार मानतो. आणि आम्हाला इथं बोलून दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचं मी खूप खूप धन्यवाद मानतो. आणि भावी जीवनामध्ये आपले विद्यार्थी असतील, आपले प्रशासकीय अधिकारी असतील किंवा खेळाडू असतील किंवा सरपंच असतील, हे अजून पुढे जावं हीच एकविरा मातेला प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा?
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तूची माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.